आजच्या सेवापूर्ती सत्कार गौरव सोहळ्याचे सत्कार मूर्ती डॉक्टर रोजतकर सर, सन्माननीय माटे साहेब, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय अतिथीगण, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, डॉक्टर रोजतकर सर निहित वयोमानानुसार 58व्या वर्ष पूर्ण झाल्यानंतर आज सेवानिवृत्त होत आहेत. मी माध्यमिक शिक्षण विभागामध्ये माध्यमिक शाळेचा प्रभारी मुख्याध्यापक म्हणून मुंब्र्यामध्ये माझी नियुक्ती झाली. सरांचं ऑफिस माझ्या शाळेच्या बाजूलाच त्याच इमारतीमध्ये होतं. फार माध्यमिक शिक्षण विभाग आणि प्राथमिक शिक्षण विभाग याचा असा मीटिंग शिवाय फारसा संबंध यायचा नाही, पण सरांचं ऑफिस आणि माझं ऑफिस बरोबर बाजूबाजूला असल्याने त्यांचं काम मी पाहिलं. त्यांच्या ऑफिसमध्ये गेल्यानंतर त्यांनी मिळवलेल्या मी डिग्र्या पाहिल्या, त्यांची भाषण कला पाहिली आणि त्यांचे काम पाहून मी एवढा प्रभावित झालो की मला सरांना भेटल्याशिवाय जिथपर्यंत मी मुंब्र्यामध्ये होतो असा एकही दिवस जायचा नाही की सरांच्या ऑफिसमध्ये मी 5 मिनिटे तरी जाऊन बसायचो. सर जर नाही आले तर सरांना फोन करून विचारायचो, सर कुठे आहात? आणि मग आमच्यामध्ये मैत्रीचं नातं निर्माण झालं आणि सरांच्या कार्याच्या प्रभावाने मी ठाणे महानगरपालिकेचं कास्ट्राईबचं अध्यक्षपदही स्वीकारलं आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे काम आम्ही करत आहोत. जेव्हापासून मी कास्ट्राईबचं अध्यक्षपद स्वीकारलं, आमचे माध्यमिकचे 22 शाळांचे मुख्याध्यापक, त्याच्यापैकी 2-3 सोडले तर सर्व मुख्याध्यापक आमच्या संघटनेचे सभासद आहेत आणि त्याचप्रमाणे 75% शिक्षक हे संघटनेचे सभासद झालेले आहेत. वेळोवेळी सरांचं मार्गदर्शन आम्हाला लाभत असतं आणि ते यापुढेही असंच लाभत जाईल आणि त्यांची प्रेरणा घेऊन, त्यांचं मार्गदर्शन घेऊन आम्ही संघटनेचं काम पुढे प्रभावीपणे चालू ठेवणार आहोत अशी मी सरांना आणि माटे साहेबांना ग्वाही देतो. आणि आमच्या माध्यमिक शिक्षण विभागामार्फत आजच्या सेवापूर्तीची सरांना शुभेच्छा देतो. ते जरी सेवानिवृत्त झाले तरी त्यांनी LLB केलेली आहे, ती वकील पुढे चालूच ठेवणार आहेत. सामाजिक काम तर ते करतच असतात, संघटनेचं काम करत असतात. हे काम करण्यासाठी त्यांना दीर्घायुष्य लाभो, पुढील आयुष्य त्यांचं सुखाचं समाधानाचं जावो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आपला रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.